ए, काय माऊली?
तुझ्या पावलांची ओवाळीन जीवन
बस तिथं गपचूप खाली, खाली बस गपचूप, बस खाली. दोनच आहेत घरात, दोनच, दोन प्रकारची दोन आहेत. हे बघा, तोंड तोंड झाकले ना अभंग म्हणतो. याच्या बापाने म्हणला होता का तोंड झाकून अभंग म्हणायचं? तर नीट म्हणायचं ना. हा, म्हण पहिल्यापासून.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा काय तुझी माय, सांगू श्रीरंगा.
होय, ये, ये. आता मारच खाणार तू.
तुझी माय, सांगू श्रीरंगा.
फाडू नको, पप्पा मारल.
संसाराची पंढरी तू केली
दादाचं फाडलं, आता पप्पा मारतोय.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यामधून
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
डोळ्यातून
वाहे माय चंद्रभागा.
आता तुम्ही बोलत आहे, अमृताची गोडी आज
कसं पांग बरं म्हण.
अमृताची गोडी आज आलिया अभंगा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा, अभंगाला
जोड टाळ टिपऱ्यांची, अभंगाला जोड टाळ टिपऱ्यांची.
विठू माऊली तू माऊली जगाची, लेकरांची सेवा
केलीस तू माई,
लेकरांची सेवा केलीस तू आई. कस पांग फेडू कशी होऊ उतराई, कस पांग फेडू कशी होऊ उतराई, तुझ्या विना संसाराला जगी तोंड नाही, तुझ्या विना संसाराला जगी तोंड नाही, ओवाळीन जीव माझा सावळ्या विठाई.
ए, ए. विठ्ठला माय बापा,
काय
तुझ्या पावलांची.
ती नंतर.
काय आहे ती?
ती आज झाली की.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, तुझ्या पावलांची. काय रे पुढं?
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची.
ही बघा.
माऊलीत मूर्ती
काय केलं रे? फाडलं का? फाडलं. हे बघा, सगळं पॅड फाडून ठेवलं यांनी.
माय बापा काय तुझी माय, सांगू श्रीरंगा, काय तुझी.
ही बघा ही चित्र.
माय सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा. असं आहे. तुम्ही मगाशी एक
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
डोळ्यातून
आहे माय चंद्रभागा.
डोळ्यातून वाहे
माय चंद्रभागा विठ्ठल.
असं नाही, त्यानंतर विठ्ठल म्हणायचं. अभंगाला
जोड टाळ टिपऱ्यांची, अभंगाला जोड टाळ टिपऱ्यांची.
विठू माऊली.
दुसरंच आहे रे काहीतरी.
ते विठू माऊली त्याच्यानंतर स्टार्ट आहे.
तू चुकतोय कुठं तरी, मला चुकल्यागत वाटतंय.
आता तुम्ही चुकताय. तुम्ही कसं चुकताय माहिती का? तुम्ही विठू माऊली आधी म्हणताय, विठू माऊली अभंगाला जोड, त्याच्यानंतर मग आई माया केली तू माया लेकरावरती, त्यानंतर मग लास्ट स्टार्टिंग तसं आहे.
जाऊ दे. आमच्या माव यशनी कसा अभंग बोलली ती सांगा, कमेंट करून सांगा बरं पटापट. कसा बोलतोय? ए काय ही बघा, ही चित्र गेलं काय तर काढाय परत.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः. शांती शांती. विठ्ठलाच्या पायी
बेट आहे ना, बेट असताना ती घ्यायची काय गरज आहे का? बेट आहे ना हाणायला, बेल न घ्यायची काय गरज आहे?
वीट आणि भाग्यवंत. इथे एकाच म्हणजे.
चंद्रभागेच्या तीरी उभा वारकरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. ए विठू माऊली माऊली जगाची, विठू माऊली माऊली जगाची, विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा तुझ्या पावलांची. मग काय?
हं? म्हणू का? म्हणजे वरनं बोलू का स्टार्टिंग करू पहिले?
तुझ्या पावलांची घालीन सेवा.
तशी नाही. तुम्ही आता ही घेतलं का? का ही ती काय तू माऊली तू माऊली जगाची माय बापा, काय काय सांगू श्रीरंगा घेतलं का? काय सांगू श्रीरंगा ती घेतलं. ती स्टार्टिंग आहे, त्याच्यानंतर पुढं पुढं आहे. असं आहे बघा, विठू माऊली तू माऊली जगाची,
माऊली माऊलीची
विठ्ठलाची विठ्ठला माय बापा, त्याच्यानंतर काय तुझी माय.
नाही रे बाबा.
कसा या काय तुझी माय सांगू संसाराची
नाही. नाही.
सांगू?
पुस्तकात बघतो.
कुठल्या पुस्तकात?
कुठं होतं की पुस्तक ते?
आई, अभंग नाही, विठ्ठलाचं गाणं आहे. ज्ञानेश्वरातून ह्याच्यातून तयार करून केलेलं गाणं आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आज झोप लवकर आलेली दिसती. बोला, कोण बोलताय का नाही? नाही तर बंद करते लाईव्ह, जाऊ दे.
एका बाजूला एका बाजूला दुनिया सारी, एका बाजूला माझी हरी, माझी पंढरी.
बोलताय का नाही कोण? एका बाजूला दुनिया सारी, एका बाजूला माझा हरी.
हा, तसंच काहीतरी. एका बाजूला दुनिया सारी, एका बाजूला माझा हरी.
पालती मांडी काढ.
पंढरी पंढरी.
माझ्या विठुरायाची पंढरी. अय अय अय, त्याचा रुमाल दे. दे तुझा इथं आहे तो किती आहे तुझा, घे. अशी पंढरी पंढरी विठुरायाची पंढरी.
बोला, कमेंट करा. 3 मिनिटं अजून लाईव्ह राहील. बोलले तर ठीक, नाही तर बंद करणार. चलो, bye bye, good night. और 2 मिनिट. आला रे आला, पाऊस आला. कुणाचा आहे रुमाल माऊली? कुणाचा आहे? तुझा आहे? नाही, दादाचा आहे. दादाचा आहे, दादाचा दे. तुझा नाही, तुझा योकीत आहे. योकी आहे तुझा, योकी. ही आहे तुझा. ती दादाचा आहे गुलाबी. दे दे दादाचा, नको आपल्याला. शी शी, दे दादाचा, दे दे दादाचा दे. माऊली, माऊली बघा कसा. माऊली, हाय कर आजीला, हाय कर आईला, आईला हाय कर. आई बोलायला लागली बघ तुला, कॅडबरी दिली आईनी. हाय कर आईला. आईला म्हण येत नाही माझ्या लाईव्हवर, नुसतंच माऊलीच्या याच्यावर घ्या आणि माऊलीच्या याच्यावर घ्या. बोला, झाला का पाणी? मीनाक्षी ताई, कशी आहे तब्येत? काय म्हणता, बोला. काय हे बी चॅनल चाल नाही नीट, चाललं नाही नीट. ह्याच्यावर येऊनच येईना ह्या चॅनलवर. बोला, कमेंट करा, कोण कोण आहेत बोला. झाला का चहा? मीनाक्षी ताई गेले वाटतं. पाऊस आहे का मीनाक्षी ताई? पाऊस, पाऊस आहे का तुमच्या इकडं?
हे कट कट बाय. शांत बस ना ये जरा. गेलं काय मीनाक्षी ताई लगेच? काय करतोय? लय मारी ना.